नमस्कार मित्रांनो, मैदान चालू आहे खळद या ठिकाणी आणि ते मैदान एक आदत एक बैल असं मैदान आहे आणि त्या मैदानामध्ये आता टोटल तीस गट पळून झालेत आणि तीस गटामध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झालेले आहेत तर चला मग बघूया. गट क्रमांक एकमध्ये सुंदर अशी गाडी पळाली वजीर आणि बिस्लेरीची आणि गाडीवरती ड्रायव्हर होते नागू ड्रायव्हर होते. गट क्रमांक दोनचा निकाल. गट क्रमांक दोनमध्ये एक गाडी पळाली होती दादा सरकार यांची रायबांची, परंतु ती गाडी फॉल देण्यात आली आणि ती गाडीचा दुसरा निकाल सासवड या गाडीला देण्यात आलेला आहे. गट क्रमांक तीनचा निकाल आहे. सुंदर गाडी पळाली सोनवडीकरांचा मल्हारची आणि त्याच्यासोबत पळाला कन्हैया हा बैल पळाला. गट क्रमांक चारचा निकाल. चारचा चारमध्ये सुंदर गाडी पळाली सु- सुपेकरांचा पक्षाची गाडी पळाली. गट क्रमांक पाचचा निकाल आहे. बाहुल्या पळाला आणि मुळशीचा सोन्या, गाडीवरती ड्रायव्हर होते छोट्या ड्रायव्हर कोऱ्हाळकर. गट क्रमांक सहाचा निकाल आहे. खुटवळकरांची गाडी पळाली. गाडीचं नाव काय पुकारलेलं नव्हतं आणि ड्रायव्हरचं सुद्धा नाव पुकारलेलं नव्हतं. गट क्रमांक सातचा निकाल आहे. सातमध्ये सुंदर अशी गाडी पळाली सु सासवडकरांचा मण्या आणि त्याच्यासोबत पळाला बॉक्सर हा बैल पळाला. गट क्रमांक आठचा निकाल आहे. लंपी भाई पळाला आणि त्याच्यासोबत पळाला बटलर शिंगणापूरकरांचा. गाडीवरती ड्रायव्हर होते छोट्या ड्रायव्हर, कुठले तरी वेगळेच होते छोट्या ड्रायव्हर हे. गट क्रमांक नऊचा निकाल आहे. छोटा कार्तिक आणि त्याच्यासोबत पळाला ब्रह्मा, ही दोन बैल सेमीसाठी पात्र झालेले आहेत. गट क्रमांक दहाचा निकाल आहे. गिरवीकरांचा बारूद हा बैल पळाला. ते ड्रायव्हर्स कोण होतं हे माहीत नव्हतं आणि सांगितलं नव्हतं आणि त्याच्यासोबत जो बैल पळाला त्याचंसुद्धा नाव पुकारलेलं नव्हतं. गट क्रमांक अकरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली लोणंदकरांच्या दैवत गोवेकर यांचा घरचा साथ राजा आणि बलमा. सुंदर गाडी पळवली हर्षा ड्रायव्हर या जॅकीने. गट क्रमांक बाराचा निकाल आहे. सारजा आणि कॉकटेलची गाडी पळाली. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक तेराचा निकाल आहे. बाळ्या आणि छोटा निशान ही गाडी सुंदर अशी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक चौदामधून सुंदर गाडी पळाली ससा आणि एक्का. ससा सगळ्यांना माहीत आहे, एक चांगला बैल आहे, नामांकित बैल आहे. नक्कीच बघूया सेमीला काय करतोय कमाल. गट क्रमांक पंधराचा निकाल आहे. पिंपळे सौदागर यांचा गणाभाव आणि मुळशीकरांचा लक्षा ही गाडी सुंदर अशी सेमीला पात्र झालेली आहे. गट क्रमांक सोळाचा निकाल आहे. सोळामध्ये ब्लॅक ब्लॅकचा साज पळाला, घरचाच साज पळाला. मल्हार मल्हार ही जोडी पळाली, सुंदर गाडी पळाली सोळामधून गट सेमीला गट काढून सेमीसाठी पात्र झाले. गट क्रमांक सतराचा निकाल आहे. राणा आणि शंभूची गाडी पळवली जादू ड्रायव्हर यांनी. नक्कीच राणा आणि शंभू सुंदर गाडी पळाली.
गट क्रमांक अठराचा निकाल आहे मुळशीकरांचा काडतूस आणि अघोरा ही गाडी पळवली. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक एकोणीसमध्ये चंद्राशी गाडी पळाली गारळेकरांचा रुद्रा आणि त्याच्या रुद्रासोबत पळाला तांडव. सुंदर गाडी छोट्या ड्रायव्हर यांनी सेमीसाठी पात्र केलेले आहे. गट क्रमांक वीसचा निकाल आहे सासवडकरांचा सुंदर आणि त्याच्यासोबत पळाला जालनाकरांचा सर्किट. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र केली नागू ड्रायव्हर यांनी. गट क्रमांक एकवीसमध्ये दोन गाड्या पळाल्या आणि दोन गाड्यांना समान निकाल निकाल देण्यात आला. एकवीसमध्ये राहुल्या आणि बादल पळाला आणि त्याच्या दुसरी गाडी पळाली काशी आणि रायफलची गाडी. ही गाडी दोन्ही गाड्यांना समान निकाल देण्यात आलेला आहे. आणि बघूया दोघांचं संगनमत होतंय का का चिठ्ठी टाकताय तर बघूया. गट क्रमांक बावीसमध्ये सुंदर गाडी पळाली भवानी आणि अर्जुनची. गाडीवरती ड्रायव्हर होते धनु ड्रायव्हर. गट क्रमांक तेवीसचा निकाल आहे लक्षा आणि वाटेगावकरांचा बावऱ्या. ही सुंदर घरचा साथ पळाला. ड्रायव्हर होत ड्रायव्हर बंटी ड्रायव्हर होते. गट क्रमांक चोवीसमध्ये सुंदर गाडी पळाली बाजी आणि अधिकची. सुंदर गाडीचे ड्रायव्हर होते, त्यांचं नाव काही पुकारलेलं नव्हतं. गट क्रमांक पंचवीसमधून सुंदर गाडी पळाली सिकंदर आणि शंभूची. अधिक ड्रायव्हर यांनी सीमेसाठी गाडी पात्र केली. गट क्रमांक सव्वीसचा निकाल आहे घाटे वडेकर यांचा आदत किंग मल्हार आणि त्याच्यासोबत पळाला शिवा हा बैल पळाला. गट क्रमांक सत्तावीसमध्ये सुंदर गाडी पळाली बिहुरीच्या रानाची आणि स्वरा विजय मदने यांचा वजीर. सुंदर गाडी पात्र केली सेमीसाठी यवत अण्णा ड्रायव्हर यवतकर यांनी. गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये सुंदर गाडी पळाली सर्किट आणि शंभूची. गाडीवरती ड्रायव्हर होते सोन्या ड्रायव्हर रामसवाडीकर. एकोणतीसमधून शंभूची गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. आणि गट क्रमांक तीसमध्ये निकाल जो आहे तो पेंडिंगला आहे, कारण की बैलाचा पाय पुढे होता बहुतेक, त्याच्यामुळे ते ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.